श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे तर ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे हे कसं ओळखायचं, वेगवेगळ्या लक्षणाद्वारे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की कुलदेवी म्हणजे काय. तर पहा, जी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्यानपिढ्या म्हणजे आपल्या पूर्वजांपासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरात घडत आलेली आहे. प्रत्येकाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. जसे की तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी ही तुळजापूरची भवानी आई असेल किंवा मग कोणाची कोणाची कुलदेवी ही मोहटा देवी असेल, कोणाची रेणुका देवी असेल, कोणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, कोणाची कालिका मातासुद्धा असेल किंवा मग कोणाची मायक्का देवीसुद्धा असेल. तर घराण्यानुसार कुळाची कुलदेवी ही बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते, त्याचप्रमाणे त्या त्या कुळाची कुलदेवी त्या कुळाचा त्या घराण्याचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी ही स्वतःचं स्वयंसिद्ध स्वरूप आहे. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातून, कुळातील व्यक्तीकडून तिची सेवा घडत आलेली असते. जर का एखाद्या घरची कुलदेवी त्या घराण्यावर नाराज असेल तर त्या घरामध्ये सतत वादविवाद होतात, घरामध्ये भांडणं होतात, घरामध्ये अजिबात शांततेचं वातावरण राहत नाही, संतान सुख प्राप्त होण्यामध्ये अडचणी येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या त्या घरामध्ये निर्माण होत असतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा आपली जी कुलदेवी आहे तर ती प्रसन्न होते. त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिची आवर्जून सेवा करायला पाहिजे. तिची साधी पूजा जरी तुम्ही केली, तिला नैवेद्य दाखवला, तिच्यासमोर दिवा लावायला अजिबात विसरू नका. वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या त्या घरामध्ये निर्माण होत असतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवी प्रसन्न होते. त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिची आवर्जून सेवा करायला म्हणजेच तिची साधी पूजा करायला, तिला नैवेद्य दाखवायला, तिच्यासमोर दिवा लावायला अजिबात विसरू नका. जशी आपल्या घरामध्ये आपली वडीलधारी माणसं असतात, आपले आजोबा असतील किंवा आपले पंजोबा होऊन गेले असतील किंवा त्यांचे हे वडील असतील, तर जशी वृद्ध माणसं, वडीलधारी माणसं, ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात, त्याचप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुलदेवी असते. वर्षातून एकदा का होईना आपण आपल्या कुलदेवीला गेलं पाहिजे. कुलदेवीच्या ठिकाणी आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींनी घरातील लहान मुलाबाळांसह गेलं पाहिजे.
ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद त्या घराण्यावर कायम राहतो. त्याचबरोबर कोणताही कठीण प्रसंग जर आपल्यावर येणार असेल, एखादी आकस्मिक समस्या आपल्यावर येणार असेल तर त्यापासून कुलदेवी आपलं रक्षण करते. तर त्यासाठीच आपण आपल्या घरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश सुद्धा भरून ठेवायचा असतो. तर तो मंगल कलश कसा भरायचा याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे, तर त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जसं की मी तुम्हाला यापूर्वीही सांगितलं की कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण व्रत करण्याची गरज नाही. मात्र वर्षभरामध्ये जी काही मंगल कार्य आपण आपल्या घरामध्ये करतो किंवा आपल्या घरी जेव्हा बाळ जन्माला येतं, आपण नवीन कामाची सुरुवात करतो, तर त्या त्या वेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवलं पाहिजे, तिचं स्मरण केलं पाहिजे. नवीन गोष्टींची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतला पाहिजे. एवढं केलं तरी पुरेसं आहे. आता मी तुम्हाला ती खास लक्षणं किंवा ते काही खास संकेत सांगते, त्यावरून तुम्हाला कळेल की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे, ती तुमच्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे, ती तुमच्या घरामध्ये निवास करते, हे या लक्षणांवरून तुम्हाला कळेल. तर ज्या घरातील कुलदेवी त्या घराण्यावर, त्या कुटुंबावर प्रसन्न असते तर त्या घरातील कोणत्याच कामांना कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही. म्हणजेच त्या घरातील व्यक्तींनी जे काही काम हातात घेतलेलं आहे तर ते काम पूर्णत्वास जातं, ते काम थांबत नाही, त्या कामामध्ये सफलता मिळते. ज्यांना ज्यांना काही कामामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच कितीही साधं काम असेल, सोपं काम असेल किंवा कोणतीही गोष्ट तुम्ही करायला घेतली की तर त्या कामामध्ये अडचणी निर्माण होत असतील तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा तुमच्याकडून तुमच्या कुलदेवीचं काहीतरी चुकत आहे. त्यामुळे काय करायचं, वर्षभरातून एकदा का होईना आपल्या कुटुंबाबरोबर कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन देवीचं दर्शन घेऊन यायचं आहे. आपल्या कुलदेवीचं मूळ ठिकाण जे आहे तिथे जाऊन तुम्ही दर्शन करून आलात, देवीची ओटी भरलीत किंवा नवरात्रीच्या वेळात घरातील एका सदस्याने का होईना नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास केले तरीसुद्धा भरपूर आहेत. म्हणजेच वर्षभरामध्ये जे जे काही कुलदेवीचे व्रत सेवा येतात, कुलदेवीचे काही उपवास असतील, कुलदेवीचे काही कार्य असतील, जसं की नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीची सेवा करावी लागते. चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपण कुलदेवीची सेवा करतो. शुक्रवार असेल, मंगळवार असेल किंवा पौर्णिमा असेल तर त्या दिवशी कुलदेवीचा जो वार असतो तर त्या दिवशी का होईना आपल्याकडून कुलदेवीची सेवाही घडली पाहिजे. अगदी तुम्ही त्या दिवशी साधी सेवा करा, पूजा जरी करत असाल तर दह्या दुधाने पंचामृताने देवीला अंघोळ घाला, म्हणजेच पंचामृताने अभिषेक करा. तुम्ही एवढं जरी केलं किंवा मग पाच घरी तुमच्या घराण्यात परंपरा असेल जोगवा मागायची वगैरे, तेवढं जरी तुम्ही केलं तर ते सुद्धा खूप आहे. तर यामुळे आपल्या कोणत्याही कामामध्ये बाधा येणार नाही, आपलं काम लगेच होईल.
तसेच कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असण्याचं दुसरं लक्षण असं आहे, त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार करतात. त्या घरामध्ये गृहकलह म्हणजेच भांडणं होत नाहीत. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात, पुरुषसुद्धा स्त्रियांना मानाने वागवतात, त्यांना अजिबात तुच्छ लेखत नाहीत. त्या घरातील मुलं आज्ञाधारक असतात आणि त्या घरातील जे काही कर्ते पुरुष असतात किंवा करती व्यक्ती असते ती प्रत्येक निर्णय योग्य आणि सगळ्यांचा विचार करून मग घेते. तर यामुळे सुद्धा त्या घरामध्ये कोणत्याही कामामध्ये बाधा येत नाही. आणि हेच ते लक्षण आहे की त्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न असल्यामुळे ही कामं अगदी सहजपणे घडून येतात. त्यानंतर पहा, तिसरं लक्षण असं आहे ज्यावरून आपल्याला समजून जायचं आहे की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. घरात आल्यावर आपल्याला जर अगदी प्रसन्न वाटत असेल, घरात शांत वाटत असेल तर समजून जायचं आहे कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की काही जणांना असं वाटतं की आपण घरीच जाऊ नये, कारण घरी गेल्यावर काय असणार, काय होणार आहे हे त्यांना कदाचित माहीत असतं की घरातील वातावरण अजिबात चांगलं नसतं, घरामध्ये सतत भांडणं होतात किंवा अगदी आपण म्हणतो ना की घरामध्ये आपल्याला शांतता लागली पाहिजे. घर कशासाठी असतं? त्या घराचा ओढाच त्या व्यक्तींना वाटत नसेल किंवा त्या व्यक्तीला घरामध्ये जावंसं वाटत नसेल तर कुलदेवीचं आपल्याकडून काहीतरी चुकत आहे हे आपण समजून घ्यायचं आहे. पण ज्यांना आपल्या घरी जाण्याची सतत ओढ लागलेली असते तर किंवा आपल्या घरामध्ये आल्यावर त्यांना शांतता वाटते, प्रसन्न वाटतं, तर त्यांच्यावर त्यांच्या कुलदेवीचा त्या घरावर आशीर्वाद आहे, कुलदेवी प्रसन्न आहे हे समजून जायचं आहे. घरी गेल्यावर जो आनंद मिळतो तो कशातच नसतो असं ज्यांना वाटतं, म्हणजेच थोडक्यात काय, ज्यांना त्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं, घरातील व्यक्ती एकमेकांशी एकदम चांगले राहतात, मिळून मिसळून राहतात, तर साहजिकच कोणत्याही व्यक्तीला घरी पटकन जावं, घरी कधी जातोय असं होणं साहजिक आहे. तर हे सुद्धा चांगलं लक्षण आहे. तर त्या घरात कुलदेवी त्या व्यक्तींवर प्रसन्न आहे, कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरातील व्यक्तींवर आहे असं आपण समजून जायचं आहे. यानंतरचं चौथं लक्षण असं आहे की त्यावरून सुद्धा आपण समजू शकतो की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. संतती प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाही किंवा त्या घरामध्ये मुलगा व्हावा, मुलगी व्हावी, म्हणजे थोडक्यात काय, बाळाचं आगमन त्या घरामध्ये व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस सायास करण्याची गरज पडत नाही. तर अशा घरामध्ये सुद्धा कुलदेवीचा वास आहे, कुलदेवी त्या घराण्यावर प्रसन्न आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. कारण कधी कधी काय होतं, काही जणांच्या घरी मूलबाळ होण्यासाठी नवस सायास करावे लागतात. शारीरिक कोणताही प्रॉब्लेम नसतो, कोणत्याही अडचणी नसतात, तरी पण एखाद्या जोडप्याला लवकर अपत्य होत नाही, तर हे सुद्धा कुलदेवी नाराज असल्याचं लक्षण आहे. तर ज्या घरामध्ये अगदी नवस सायास न करता सहजपणे संतती सुख मिळतं किंवा वंशाची वृद्धी होते, म्हणजेच वंश वाढला म्हणजे काय होतं की साहजिकच कुलदेवीची सेवा घडत जाणार आहे. वंश जर फुटला म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असो, पण काही अपत्य जर त्या जोडप्याला झालं नाही तर साहजिकच कुलदेवीची सेवा त्या घराण्याकडून पुढे जाऊन होणार नाही. तर ज्यांच्या ज्यांच्या घरी अगदी सहजपणे अशी वंशवृद्धी होत असते तर त्यांच्यावर सुद्धा कुलदेवीचा आशीर्वाद आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. यानंतरचं पाचवं लक्षण असं आहे की बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा वास असतो तर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ जरी वाईट शक्ती असली तरीसुद्धा प्रवेश करू शकत नाही. कारण कुलदेवी असो कुलदैवत असो तर या देवतांचा वास आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर असतो. त्यामुळे कितीही प्रबळ शक्ती असली, कुणी कितीही आपल्या घरावर करणीबाधा किंवा वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा कुलदेवीच्या आशीर्वादामुळे, कुलदेवाच्या शक्तीमुळे ती बाधा किंवा ती वाईट शक्ती आपल्या घरामध्ये अजिबात प्रवेश करू शकत नाही. तसेच यानंतरचं सगळ्यात शेवटचं लक्षण असं आहे की जर आपली कुलदेवी आपल्यावर नाराज असेल, कुलदेवीचं आपल्याकडून काहीतरी चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही कार्य करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी काही इच्छा आहे किंवा आपल्याकडून काही चुकत असेल, नाराज असेल तर ती अवश्य त्याचे संकेत त्यांच्या स्वप्नामध्ये जाऊन सांगत असते. तर आपण सुद्धा आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांना, आपली आजी असेल, आजोबा असतील किंवा आपल्या आई वडिलांपैकी एखाद्याला नक्की सांगताना ऐकलं असेल की देवी माझ्या स्वप्नात आली होती आणि देवीने हे हे करायला सांगितलं आहे किंवा दर्शनाला ये असं सांगितलं आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देवी त्या घरातील व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन देत असते. तर हा सुद्धा एक संकेत असतो की देवी आपल्यावर प्रसन्न आहे किंवा आपल्याकडून जर काही देवीचं चुकत असेल तर त्याचे संकेतसुद्धा ही कुलदेवी आपल्याला नक्कीच देत असते. कारण कुलदेवी ही एक रक्षात्मक शक्ती आहे. त्या त्या कुळाचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक कुळाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. तर सगळ्यात सोपं आणि महत्त्वाचा नियम असा आहे की कुलदेवतांच्या बाबतीत, कुलदेवीच्या बाबतीत जर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं असं आपल्याला वाटत असेल, आपल्या कोणत्याही कार्यामध्ये बाधा येऊ नये, आपल्या घराण्याला कुणाची नजर लागू नये, आपल्याला संतती सुख प्राप्त व्हावं, म्हणजे ज्या ज्या गोष्टीमध्ये आपल्याला सुखाची इच्छा आहे किंवा ज्या ज्या गोष्टी आपल्याला मिळाव्या अशी आपली इच्छा आहे तर त्यासाठी फक्त एकच काम करायचं, कुलदेवीचं कुलदेवतांचं कोणतंही कार्य अजिबात चुकवायचं नाही. किंवा ज्या गोष्टी आपण नवीन काही कार्याचा आरंभ आपल्या घरी होणार असेल, त्याचबरोबर आपल्या घरी काही शुभ कार्य असेल, म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर कोणतंही महत्त्वाचं काम करताना कुलदेवीचा आशीर्वाद घ्यायला किंवा कुलदेवतांचा आशीर्वाद घ्यायला अजिबात विसरायचं नाही. तिचं स्मरण करायला, त्यांचं स्मरण करायला अजिबात विसरायचं नाही. त्यांच्यासमोर एक नारळ फोडायचा किंवा देवीची ओटी भरायची, एवढं का होईना आपण नक्कीच करायचं आहे.
तर यापैकी तुम्ही काहीही केलं तरीसुद्धा तुमची कुलदेवी तुमच्यावर कधीच नाराज होणार नाही. ती तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल. अगदी जागृत अवस्थेत ती तुमच्या घरामध्ये राहील आणि पर्यायाने तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचं संकट कधीच येणार नाही. जर चुकून एखादं संकट आपल्या घरावर येणार असेल, एखाद्या व्यक्तीवर येणार असेल तर त्या संकटातून कुलदेवी आपल्याला नक्कीच वाचवेल किंवा त्या संकटातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग नक्कीच दाखवेल. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असण्याचे कोणते संकेत आहेत किंवा कोणती लक्षणं आहेत याची माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. धन्यवाद.